आता निघाली आहे बँकेत, कारण का SBIमध्ये माझं थोडं काम आहे. पेमेंट वगैरे अडकलेत ते आता जरा म्हणलं डॉक्युमेंट पण करायचे, KYC पण करायची आहे. म्हणलं आता आलो आहेस तर, दौंडला आलो आहे तर बँकेत ते पण काम करून घेऊया. बघूया आता. गाडी पण नाही येत, बस आता स्टॉपवर निघाली आहे, येईलच आता बस. ही बघा, ही माझी शाळा, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज माध्यमिक विद्यालय दौंड, SRP group number 5. जुन्या आठवणी ताज्या झाल्या. इथे नाही टमटम उभ्या राहत आता.
हा, पहिले राहायचे, आता थांबत नाही.
हां, पहिले राहतो.
आता ते डायरेक्ट गोल राऊंडला असतात.
मीच 5 वर्षाने आले.
हा. पहिले थांबायचे इकडं, आता डायरेक्ट तिथे स्टॉप आहे गोल राऊंडला.
हा, पहिलं थांबायचं. आम्ही तसे ह्याला कॉलेजला होतो ना, कटारे, हा दौंड कॉलेजला होतो तेव्हा इथे यायचं.
हा हा, दौंड कॉलेजला.
आता आले बँकेत, सांगितले KYC काढायला. आता फॉर्म भरते आणि KYC काढून घेते लगेच. पैसे पण भरायला लागतील. आता KYC पण केली आणि मोबाईल नंबर चेंज करायचा होता, तो मोबाईल नंबर पण चेंज केला. आता होईल, 1-2 दिवस जातील म्हणले. सरकारी काम 12 महिने थांब. खरं तर 24 तासाच्या आतच होतं. चला आता जाऊ घरी. ही आहे कुरकुंभ मोरी. पावसाला जायचं पूर्ण असं पाणी साचायचं, आता नाही साचत. आम्ही कॉलेजला होतो तेव्हा साचायचं, पूर्ण भरून जायचं हे सगळं पाण्यानं. तुम्हाला दाखवते मी, हे पूर्ण असं पाण्यानं भरून जायचं. ही म्हणा, ही म्हणा. आणि ती पलीकडची जी आहे ना ती आता नवीन बनवली आहे मोरी, पूर्ण चेंज केले आता. इकडे जंक्शन आहे, दौंड जंक्शन.
सगळ्या जुन्या आठवणी ताज्या होऊन जातात. आता झालं, बँकेचं काम पण झालं, KYC पण केली, नंबरसुद्धा चेंज करायला सगळंच केलं. अंजीर होते.
सगळ्यांना जरा आपण शेट शेट म्हणतोय आता.
आता सगळं करून झालं, आता निघाले घरी. पुढे बस स्टॉप आहे, त्या बस स्टॉपपर्यंत मला आता चालत जावं लागेल. इकडे पण अशी घरं होती बघा, पण ते काढली त्यांनी, फोडलेलं दिसेल तुम्हाला. आता इथे मोठा रोड बनवतात.
गोड संत्रा 100 रुपयाला 1.25 किलो, गोड संत्रा 100 रुपयाला.
मुलांना घरी खायला कलिंगड पण घेतली. आता गरमी पण वाढली आहे आणि कलिंगड पण गोड होते, लालसर गोड खाऊन बघितले. ते पण थोडे कापून घेतले, म्हणजे कट मारून घेतला, मग ते लाल होते. आता आली आहे गोल राऊंडला, कारण का गाड्या इथेच लागतात गोल राऊंडला. सो आली आहे गोल राऊंडला, तुम्हाला दाखवते. हे आहे गोल राऊंड. हे आतमध्ये इकडे सिटी, इकडे सरपंच वस्ती आहे आणि इकडे हा कुरकुमचा रोड आहे.